आपण पाहत आहात सम्राट हे काम जबाबदारी जतपूर्व भागातील विद्युत पुरवठा तात्काळ पूर्ववत करा तुकाराम बाबा महाराज वादळी वारणे दोनशे पोल पडली चिकलगे भुयार मठाचे मठाधिपती तुकारामबाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील वीज पुरवठा खंडित झालेल्या गावांना भेटी दिल्या जत तालुक्यात वादळी वाराने मोठे नुकसान झाले आहे विजेचे खांब पडल्याने आजही जत पूर्व भागातील अनेक गावातील वीज गायब आहे वीज नसल्याने ज्या भागात पाणी आहे तेथे सुद्धा पाणीटंचाई निर्माण झाली आहे अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळे वीज पुरवठा सुरळीत करण्याचे मोठे आव्हान संख महावितरण समोर आहे जत पूर्व भागातील खंडित झालेला वीज पुरवठा तात्काळ पूर्ववत करावा यासाठी अन्य तालुके व जिल्ह्यातून चिकलगी जिल्ह्यातून अधिकारी कर्मचारी नियुक्त करावेत अशी मागणी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्रीसंत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा उकरम बाबा महाराज यांनी केली। हबपत बाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील अनेक गावांना भेटी दिल्या भेटीदरम्यान ग्रामस्थांनी बाबा यांच्याकडे तक्रारीचा पाढाच वाचला आठ दिवस झाले लाईट गायब आहे हाल सुरू आहेत कोणीच लक्ष देण्यास तयार नसल्याचे सांगितले ग्रामस्थांच्या तक्रारी घेत तुकाराम तुकारामबाबा महाराज यांनी संख महावितरण कार्यालय गाठले अधिकाऱ्यांशी चर्चा केली यावेळी अधिकाऱ्यांनी जत पूर्व भागात दोनशेहून अधिक पोल वादळी वाऱ्याने कोलमडून पडले आहेत प्रथम पोल उभा केले जात आहेत ते होताच अन्य पोल उभे केले जातील कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या असल्याने वेळ लागत असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले अशी परिस्थिती असली तर लवकरात लवकर पोल उभारून वीज पुरवठा सुरळीत करू अशी ग्वाही अधिकाऱ्यांनी तुकाराम बाबा महाराज यांना दिले यावेळी बिरू कुलाळ सदाशिव थोरात बाळू थोरात मल्हारी थोरात नामदेव कुलाळ भगवंत राठोड मल्लू राठोड रामचंद्र राठोड सदाशिव राठोड ऋषी दोरकर पिंटू मोरे महांतेस्वामी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते रायगडप्रमाणे जतला सेवा द्या दुष्काळाशी दोन हात करणाऱ्या जत पूर्व भागाला मागील आठवड्यात वादळी वाऱ्याने जोरदार तडाखा दिला अनेकांच्या घरावरील दुकानावरील पत्रे उडून गेले आणि गावातील वीज गायब झाली आठवडा होताला आला तरी अनेक गावात वीज आलेली नाही लोकांचे हाल होत आहेत प्यायला पाणी नाही घरात वीज नाही अशी वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे ग्रामस्थांचे हाल सुरू आहेत रायगडला चक्रीवादळ आल्यानंतर जतचे वीज कर्मचारी दोन दोन महिने त्या भागात होते आता जतवर ही बिकट वेळ आली आहे तेव्हा रायगडला जसे बदली कर्मचारी बोलावून घेऊन वीज सेवा सुरू केली तसेच जत पूर्व भागात करावे पोल उभारण्यासाठी अन्य तालुके जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी नियुक्त करावेत अशी मागणी हबप तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना दिली बोर्ड्या ऑफिसमध्ये आलो आहे तब्बल आठशे झाले या ठिकाणी वाजली वाऱ्यामध्ये पूर्ण म्हणजे दोनशेहून अधिक पोल या ठिकाणी पडले आहेत त्या ठिकाणचे कर्मचारी कमी आहेत आणि कर्मचारी कमी असल्यामुळे इथले अधिकारी देखील तर रस्त्यावर रुत उतरून काम करायला लागले आहेत देखील काम करणार आहेत माझी प्रशासकने विनंती आहे ज्यावेळेस रायगड साईडला जेव्हा मोठा वाजली वारा झाला त्यावेळेस जत तालुक्यातील जेवढे वायरमन होते सगळे वायरमन त्या ठिकाणी रात दिवस कष्ट करून दोन महिने थांबून त्या ठिकाणी लाईट व्यवस्था सुरळीत केली तर आमच्यावरती प्रसंग जर पडला असेल तर आमच्यावरती सातत्याबरोबर आण का आम्ही कडू कुठं काय पाकिस्तानमध्ये राहतोय का जर इथली वीज बोर्डातले अधिकारी जर काम करत असतील कमी प्रमाणामध्ये एकदम दुष्काळ भाग आहे लाईटचं प्रमाण बघितलं तर त्या अनुषंगाने ते कर्मचारी कमी आहेत कॉन्ट्रॅक्टर कमी आहेत त्या ठिकाणी माझी विनंती आहे की इथले जे आमचे अधिकारी काम करतात त्याच अधिकाऱ्याबरोबर तालुक्यामधून असेल किंवा जिल्ह्यामधून असेल माझी वीज बोर्डातल्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांना संघमधल्या नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे की ताबडतोब एक्स्ट्रा या ठिकाणी माणसं पाठवून देऊन दोनशेहून अधिक सगळे मंडळांचे अनेक ठिकाणी पोल पडलेत पाणी देखील नाही एका एकाच्या घरामध्ये चार चार पाच पाच जनावर आहेत माणसाला पाणी पण बाटलीत माणूस पाणी पिऊ शकतो पण जनावरला विषय